आज होता माझा वाढदिवस. काल रात्रीपासून एकसारखा पाऊस सुरू होता. सकाळी उठून बघितलं तर वातावरण तसंच. वाढदिवस आहे म्हणून कामं करावी लागणार नाही असं तर होत नाही ना. कामं तर करावीच लागणार, म्हणून पटापटा कामं आटोपली आणि स्वयंपाक पण आटोपला. बाहेर वातावरण अजूनही तसंच. यांना पावसातच ऑफिसला जावे लागले. रिदाननी पप्पाला बाय केले. त्यानंतर रिदानला लागली भूक. आपल्या कामामध्ये मुलांची कामं अजून वाढतात. रिदानला माझ्याच हाताने जेवायचं होतं म्हणून त्याला आधी जेवण चारून दिले. अजूनही पाऊस थांबायचं नाव घेत नव्हता. त्यानंतर आंघोळ करून मेणबत्ती अगरबत्ती लावून बुद्धाला वंदन केले. दुपारला दिवसभर रिदानची मस्ती सुरूच होती. पाऊस असल्याने रिदानला अंगणवाडीत पाठवलेच नाही. संपूर्ण दिवस त्याला बघता बघता निघून जातो. रिदानमुळे मला व्लॉग बनवायला थोडे कठीण जाते. रात्रीला रिदानच्या पप्पांनी येताना ड्युटीवरून केक आणला. आम्ही केक कट केला. केक कट करण्यात आपल्यापेक्षा मुलांचाच आनंद जास्त असतो. सर्वात जास्त रिदानचीच मज्जा होती. त्याला गोड खायला खूप आवडतं. फायनली असा झाला आमचा बर्थडे सेलिब्रेशन घरच्या घरीच. बाय.